वृषभ राशीची कडवी सत्य आणि आयुष्यातील महत्त्वाचे टप्पे. बालपणीच्या न सांगितलेल्या गोष्टी. पाच ते पंधरा वर्ष. बालपणी वृषभ राशीचे मुले अनेकदा शांत, समजूतदार आणि थोडी वेगळी असतात. पाच ते पंधरा वर्षाच्या वयापर्यंत ही मुले आपल्या भावना व्यक्त करत नाहीत, पण ते प्रत्येक गोष्ट मनात साठवून ठेवतात. कुटुंबाची आर्थिक स्थिती, आईवडिलांचे नाते किंवा शाळेतील कोणतीही घटना त्यांच्या दीर्घकाळ मानसिकरित्या प्रभावित करते. कोणी काही बोलले तर वृषभ राशीचे लोक लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर नक्कीच उत्तर देतात. हीच त्यांची पहिली कडू सत्यता बनते. त्यांना लवकर माफ करता येत नाही आणि याच कारणामुळे अनेक नातेसंबंध त्यांच्या आयुष्यातून दूर जातात. नंबर दोन, भावनिक उलथापालथ. एकोणीस ते चोवीस वर्ष. एकोणीस ते चोवीस वर्षाचे वय त्यांच्या आयुष्यातील सर्वात भावनिक आणि गोंधळलेले असते. शुक्राच्या प्रभावामुळे हे लोक आकर्षण, प्रेम आणि भौतिक गोष्टीकडे आकर्षित होतात. अनेकदा या वयात त्यांना पहिले प्रेम मिळते आणि ते प्रेम त्यांच्या हृदयात खोलवर रुजते. परंतु अनेकदा हे नाते अपूर्ण राहते किंवा त्यांना फसवणूक होते. त्यांचे सर्वात मोठे कारण हे असते की हे लोक भावनिक असून आपल्या भावना उघडपणे व्यक्त करू शकत नाहीत. त्यांना वाटते की ज्याच्यावर ते प्रेम करतात त्यांना सर्व काही आपोआप समजेल, पण तसं होत नाही आणि नातेसंबंध कमजोर होतात. या काळात जर कुंडलीत शुक्र किंवा शनीने पीडित असेल तर मानसिक गोंधळ, नात्यामध्ये फसवणूक किंवा चरित्र्यावर आरोप यांसारख्या घटना समोर येऊ लागतात. आता त्यागाचा आणि संघर्षाचा काळ. वय वर्ष पंचवीस ते पस्तीस. पंचवीस ते पस्तीस वर्षाचे वय वृषभ राशीच्या लोकांसाठी करिअर आणि सामाजिक अस्थिरतेचे काळ असू शकतो, पण त्यासोबत मोठ्या गोष्टीचा त्यागही त्यांना करावा लागतो. हे लोक आपल्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सांभाळू लागतात आणि आपल्या स्वप्नांशी तडजोड करतात. वृषभ राशीच्या लोकांचे जीवन धन आणि सुखाकडे नैसर्गिकरित्या आकर्षित होते आणि त्यांचा त्यांचा स्वामी शुक्र त्यांना सौंदर्य, विलासिता, कला आणि संग्रह करण्याकडे प्रेरित करतो. पण हेच आकर्षण जेव्हा तुलनाबाहेर जाते किंवा जेव्हा कुंडलीत धन भावावरती शनी, राहू केतूची दृष्टी असते, तेव्हा आयुष्यात आर्थिक टंचाई वारंवार डोकं वर काढते. विशेषतः पंचवीस ते पस्तीस वर्षापर्यंत त्यांना जे मिळते ते हळूहळू मिळते आणि जो खर्च होतो तो अचानक जातो. या राशीचे जातक कठोर परिश्रम करतात, पण अनेकदा चुकीची गुंतवणूक, दिखाव्याचा खर्च किंवा भावनिक निर्णय यांच्या आर्थिक अस्थिरतेला बिघडून टाकतो.
विवाह आणि नात्याची परीक्षा. याच काळात लग्नही होते, पण विवाह देखील त्यांच्यासाठी सोपा नसतो. प्रेमाची या बाबतीत वृषभ राशीच्या लोकांचे हृदय खूप खोल असते. ते एकदा ज्याच्याशी जोडले जातात, मग आयुष्यभर त्याचा विचार करतात. मग ते नाते टिको व तुटो, त्यांच्या प्रेमाची निष्ठा, शांतता आणि स्थिरता असते. पण हीच स्थिरता कधीकधी त्यांचे सर्वात मोठे दुःख बनते, कारण हे लोक खूप वेगळी गोष्ट सहन करतात. जर कुंडलीत सप्तम भावात मंगळ किंवा शनी बसलेला असेल तर मात्र प्रेम जीवन जीवनात वारंवार संघर्ष, अहंकाराचा टकराव किंवा भावनिक दुरावा येतो. अनेकदा त्यांच्या प्रेमाची खोली दुसरा समजू शकत नाही आणि ते विचार करत राहतात, मी तर मनाने साथ दिली, मग असे का झाले? पण या सर्वानंतर एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, वृषभ राशीचे लोक कधीही हार मानत नाही. ते जे पडले तर ते पुन्हा उठायची वेळ लावत नाहीत, पण जेव्हा उठतात तेव्हा इतरांच्या तुलनेत अधिक स्थिर आणि यशस्वी होऊन उठतात, कारण त्यांच्याकडे धैर्याची अशी पुंजी असते जी वेळेच्या प्रत्येक वादळाला पार करू शकते. संघर्ष आणि आत्मपरीक्षा. वय वर्षे छत्तीस ते बेचाळीस. छत्तीस ते बेचाळीस वर्षाचे वय त्यांच्या आयुष्यात संघर्ष आणि आत्मपरीक्षा दोन्ही घेऊन येते. आतापर्यंत अनेक जबाबदाऱ्या पार पडले, ते थकून गेलेले असतात. नात्यामध्ये शीतलता येते आणि अनेकदा त्यांना वाटते की कोणी त्यांना समजू शकत नाही. या काळात जर शुक्र शत्रुग्रहांनी घेरलेला असेल तर प्रेमसंबंध तुटू शकतात, वैवाहिक जीवनात मोठा तणाव येऊ शकतो किंवा आरोग्यामध्ये गुप्तरोग, पाठीदुखी, रक्तदाब यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. पण याच वेळी त्यांचा सर्वात मोठा गुण दिसून येतो, त्यांचे धैर्य. हे लोक रडत नाहीत, पळत नाहीत, तर आतल्या आत स्वतःला अधिक मजबूत बनवतात. अनेक वृषभ राशीचे जातक याच वयात आध्यात्मिक आवड, निसर्गाशी जवळीक किंवा कोणत्याही रचनात्मक क्षेत्रात वळतात. भूतकाळाला समोर जाणे. वय वर्षे त्रेचाळीस ते एकोणपन्नास. त्रेचाळीस ते एकोणपन्नास वर्षाचे वय वृषभ राशींसाठी एक मोठे वळण असते. आतापर्यंत हे लोक आयुष्यात चांगले समजून गेलेले असतात. जरी धनसंपत्ती नसली तरी अनुभव खूप असतो. पण हेच ते वय आहे जेव्हा भूतकाळातील प्रत्येक एक एक चूक समोर येते, एक एक गोष्ट समोर येते आणि मनात एक अपराधबोध वाटू लागतो. काश त्यावेळी मी हा निर्णय घेतला नसता, काश तो ना नाते वाचवले असते, काश थोडे स्वतःसाठी जगलो असतो. हे सर्व वाक्य त्यांच्या मनात फिरत राहतात. याच वेळी जर शुक्र, केतू किंवा राहूने प्रभावित असेल तर उदासीनता, आत्मग्लानी आणि भावनिक अलिप्तता निर्माण होते. पण जर व्यक्ती आपल्या आत डोकावून पाहिले तर हा काळ आत्म्याशी जोडण्याचा देखील असतो. जुने संस्कार, भक्ती किंवा महालक्ष्मीची साधना त्यांना एक नवीन दिशा देऊ शकते. आत्मसाक्षात्कार आणि संतती. वय वर्ष पन्नास ते साठ.
पन्नास ते साठ वर्षाचे वय वृषभ राशीच्या लोकांसाठी एक गहरा आत्म आत्मसाक्षात्कार घेऊन येते. आता ते आयुष्यात खूप काही शिकलेले असतात. जो पूर्वीचा हट्टी स्वभाव होता तो आता स्वीकारामध्ये बदलू लागतो. संततीच्या बाबतीत वृषभ राशीच्या लोकांना अनुभव देखील भावनिक असतो. ते पालक म्हणून खूप जबाबदार असतात, पण त्यासोबत खूप जास्त अपेक्षा ठेवू लागतात. त्यांना वाटते की जसे कुटुंबासाठी सर्व केले तसेच संतती देखील त्यांना समजेल, आदर देईल, त्याचनुसार चालेल. पण जेव्हा संतती आपल्या पद्धतीने जगू लागतात तेव्हा त्यांना आतून दुखावते. संतती आणि एकाकीपण. संतती आणि एकाकीपण. आठ नंबर. जर कुंडलीत पंचम भावावर राहू, केतू किंवा शनीची दृष्टी असेल तर संतती एकतर खूप दूर जाते किंवा खूप विद्रोही बनते. अनेकदा संतती असूनही वृषभ राशीचे जातक त्यांच्या वृद्धापकाळात एकटेपणा अनुभवतात. जर शुक्र शुभ असेल तर चंद्राशी योग बनवत असेल तर या वयात ते जातक सन्मान, कुटुंबाने सुख किंवा आध्यात्मिक प्रगतीचा अनुभव घेतात. त्यांना निसर्ग, संगीत आणि शांतता खूप आवडते. अनेक वृषभ राशीचे जातक याच वयात इतरांना शिकू लागतात, सल्ले देऊ लागतात किंवा समाजसेवेशी जोडले जातात. जी गोष्ट त्यांना आयुष्यभर स्वतःसाठी केली नाही ती आता इतरांना देतात. भौतिकतेकडून आध्यात्मिककडे वय वर्षे साठ नंतर. जेव्हा वृषभ राशीच्या जातक साठ वर्षाचे पार करतात वय, तेव्हा बाहेरील जग त्यांच्यासाठी मंदावते, पण आतील जग जेव्हा जागे होते तर आत्तापर्यंत त्यांनी आयुष्यात घर बांधले, नातेसंबंध जपले, धन कमावले, सन्मान मिळवला किंवा गमावला, तो आता स्वतःला प्रश्न विचारू लागतो. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आजपर्यंत जीवनाला भौतिकतेच्या दृष्टिकोनातून दाखवला होता, सौंदर्य, नातेसंबंध, धन, भोजन, सुविधा. पण आता या वयात तो व्यक्तीला सर्वांच्या पलीकडे जाण्याची प्रेरणा देऊ लागतो. शुक्र आता फक्त इंद्रियाची तृप्ती इच्छित नाही, आता तो आध्यात्मिक स संतुलन इच्छितो. या वयात वेळेनुसार त्यांना हे समजते की प्रत्येक आत्मा स्वतंत्र आहे. मुलाला वाढवणे, मोठे करणे त्यांचे कर्तव्य होते, पण तो कधी कसा जगेल हे त्याचं भाग्य निवड आहे. आणि जेव्हा वृषभ राशीचे लोक हे स्वीकारायला लागतात तेव्हा त्यांच्यात एक गहरे आत्मिक स संतुलन येऊ लागते. ते तक्रार करणे सोडून देऊन आशीर्वाद देणे सुरू करतात आणि हीच प त्यांची परिपक्व बनते, जी शेवटी त्यांना संततीच्या हृदयाजवळ घेऊन जाते. नंबर दहा, आंतरिक शांतीचा मार्ग. साठ वर्षाच्या वयात जर कुंडलीत बाराव्या किंवा चतुर्थ भावाचा शनिदृष्टी असेल तर व्यक्तीला आतून एकटेपणा जाणवतो. जरी घरात सर्वजण उपस्थित असले तरी शरीर थकू लागते, जणू जुने आजार डोके काढू लागतात. पण तेथूनच एक नवीन अध्याय सुरू होतो, शांततेचा, भक्तीचा आणि आत्मिक स्वीकाराचा.
वृषभ राशीचे लोक याच वयात जर आत्मा अध्यात्माशी जोडले गेले, जसे की कोणत्याही मंदिरात, सेवेत, ध्यानात किंवा साध्य जीवनात, तर ते आपल्या आत ती स्थिरता मिळवू शकतात जी ते आयुष्यभर बाहेर शोधत होते. आता त्यांना लोकांकडून कौतुक मिळवण्याची गरज वाटत नाही. आता ते स्वतः समजू लागतात आणि आता नात्यांमध्ये अपेक्षा राहत नाही. आता ते जसे आहेत तसे त्यांना स्वीकारायला शिकतात. नंबर अकरा, आशीर्वाद आणि समाधान. जर वृषभ शुक्र शुभ असेल आणि गुरु किंवा चंद्राची अनुकूल दृष्टी मिळाली तर साठ वर्षानंतर वृषभ राशीचे जातक केवळ आतून समाधानी राहत नाहीत, तर घरासाठी आशीर्वादासारखे होतात. त्यांची शांतता, त्यांचे हास्य, त्यांचा अनुभव सर्व काही येणाऱ्या पिढ्यांना मार्ग दाखवतो. या वयात ते झाड बनतात ज्यांनी आयुष्यभर स्वतः उन्हात राहून इतरांना सावली दिली, आता स्वतःही सावलीत बसायला शिकतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी साठ वर्षानंतरचे वय काही शेवट नसते, ती एक नवीन यात्रा असते जिथे शरीर थकले तरी आत्मा हसून म्हणतो, आता मी स्वतःला शोधत आहे. तर मित्रांनो, ही होती वृषभ राशीची कथा. एक अशी रास जी प्रत्येक संघर्षातही स्थिर राहते आणि प्रत्येक तुटीत फुटीतही स्वतःला सावरणे जाणते. ज्याने नात्यामध्ये रमूनही स्वतःला कधी व- गमावले नाही, त्याने प्रत्येक पराभवातही आपले आत्मसन्मान जिवंत ठेवले. तुम्ही ऐकले की कसे वृषभ राशीचे जातक किंवा संघर्षाची झगडतो, प्रेमातही स्वतःला अर्पून जातो आणि तरीही कोणाची तक्रार करत नाही, कारण त्याच्या आत्म्याला गोंगाट आवडत नाही, त्याला फक्त आवडते ती शांतता. जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर हे जाणून घ्या की तुम्ही दुर्मिळ आहात, कारण तुम्ही ते शिकला आहात जे फार कमी लोक शिकू शकतात: धैर्य, त्याग, मौन आणि आत्मशांती. जर तुमच्या आयुष्यात वृषभ राशीची व्यक्ती असेल तर तिला कधीही गमवू नका, कारण ती व्यक्ती कदाचित तुम्हाला कधी काही सांगणार नाही, पण आतून तुमच्यासाठी सर्व काही करत असते. तर मित्रांनो, काही गोष्टी तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की या व्हिडिओमध्ये जे आहे आपल्याला वृषभ राशीच्या बद्दल जे आहे सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या राशीमध्ये.